चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण TCS चा मागचा झालेला एक सराव प्रश्न, त्याच्यामध्ये आपण सामान्य अध्ययन आणि गणित हे दोन विषय घेणार आहोत. चला तर आपण यांना सोडून बघू. ज्योतिबा फुले प्रश्न इथे दिसतोय. ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? तर मित्रांनो, ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 मध्ये केली. कधी केली? 1873 मध्ये. 1873 मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केल्यानंतर ज्योतिबा फुले यांच्या सत्यशोधक समाजाचं ब्रीद वाक्य होतं सर्व साक्षी जगतपती आणि त्यास कोणाची नको मध्यस्थी. आणि सत्यशोधक समाजाचं वृत्तपत्र होतं भाला. कोणतं होतं? भाला. मी इथे लिहितो बघा, भाला नावाचं वृत्तपत्र सत्यशोधक समाज चालवत गेले. त्याच्यानंतर 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर 74.04% एवढा आहे. मुख्य माहिती आयुक्त किंवा माहिती आयुक्त यथास्थिती हे त्यांच्या कार्यालयात प्रवेश करतील त्या तारखेपासून 3 वर्ष कालावधीपर्यंत पदावर राहतील. किती वर्षापर्यंत? 3 वर्षाच्या कालावधीपर्यंत ते पदावर राहतील. मी इथे लिहून अंडरलाईन करून ठेवलेलं, ओके, लक्षामध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर पुढे मित्रांनो पुढचा प्रश्न आहे, खालीपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? 1 ऑगस्ट 1920 मध्ये गांधीजींनी असहकार चळवळ सुरू केली आणि त्याच काळात विद्यापीठाची स्थापना झाली. हे लॉर्ड कर्झनच्या काळामध्ये विद्यापीठाची स्थापना झाली बरं का. त्याच्यानंतर गुजरात विद्यापीठ हे गांधीजींनी 18 ऑक्टोबर 1920 रोजी स्थापन केलेले असून ते त्या विद्यापीठापैकी याच्यात बरोबर कोणतं म्हणून विधान विचारलं तर याच्यात दोन्ही विधाने चूक आहेत. खालीपैकी कोणते एक सिस्टम सॉफ्टवेअर नाही? पहा, डिझाईन ड्रायव्हर हे सॉफ्टवेअर आहे, ऑपरेटिंग सिस्टम सॉफ्टवेअर आहे आणि लिंकर सॉफ्टवेअर आहे. हे वर्ड प्रोसेसर सॉफ्टवेअर नाहीये. ओके, पुढे आम्लधर्मी वातावरणात साखरेला द्रवणांकाचा वर उष्णता दिल्यावर तयार होणारे उत्पादन कोणते? तर शर्करांक. पहा आता वडी ऑप्शन मध्ये एक माल्टोज नाही का, हे धान्यामध्ये असते, हे सेल्युलोज हे वनस्पतीमध्ये असते आणि पिष्टमय म्हणजे कार्बोदकांमध्ये असते. लक्षामध्ये घ्यायचा. पुढे पाहणार आहोत आपण, पुढे पाहणार आहोत मानवी शरीरात सामान्यतः कोणता घटक संचयित केला जात नाही? तर मित्रांनो, मानवी शरीरामध्ये ऍसिड्स असतात ना, अमिनो ऍसिड्स, जे मानवी शरीरामध्ये एकूण 22 अमिनो ऍसिड्स असतात. त्याच्यामध्ये 20 हे मानवी शरीरातील राहतात आणि 10 हे मानवी शरीर स्वतः बनवतं. असे 22 अमिनो ऍसिड्स असतात. याचं काम डीएनए मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं. ओके, डीएनए मध्ये मानवी शरीरात सामान्यतः मेद हे साठवले जातं चरबीमध्ये, ऊतीमध्ये. कार्बोदक हे एनर्जी स्वरूपामध्ये मानवी शरीराला सर्वाधिक महत्वाचा घटक आहे. लिपिड्स आणि त्याच्यानंतर हे कोण साठवले जात नाही तर अमिनो ऍसिड्स, लक्षामध्ये ठेवायचं.
पुढे आहे, खालीलपैकी कोणती वनस्पती भारतात मुबलक प्रमाणात आढळते आणि तिच्या उच्च प्रतिजैविक आणि जंतुनाशक गुणधर्मासाठी ती ओळखली जाते? ती आहे मित्रांनो कडुनिंब. कोणती? कडुनिंब. त्याला मॅग्निफेरा इंडिका असं त्याचं लॅटिन नाव आहे. माहिती अधिकार अधिनियम 2005 कोणत्या कलमात केंद्रीय माहिती आयोगाच्या घटनेबाबत उल्लेख आहे? तर कलम 12 मध्ये. किती? कलम 12 मध्ये याचा उल्लेख केला गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आहे मित्रांनो पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या वर्षी राजा राममोहन राय यांनी वेदांत हा ग्रंथ प्रकाशित केला? तर मित्रांनो आधुनिक भारताचे शिल्पकार, आधुनिक राष्ट्राचे प्रणेते, उद्धारकर्ते राजा राममोहन राय यांनी 1815 मध्ये वेदांत नावाचा ग्रंथ प्रकाशित केला होता. आणि राजा राममोहन राय यांचा मृत्यू ब्रिस्टॉल या ठिकाणी झालेला आहे. आणि भारतामधून पहिल्यांदा ब्रिटिशला इंग्लंडला जाणारे ते पहिले कोण ठरले? व्यक्ती ठरले. पुढे कायदेशीर संरक्षण आणि माहितीचा अधिकार हितांचे संरक्षण खालीलपैकी कोणत्या राज्याच्या महिला आयोगाने 2022 मध्ये विशेष रथयात्रा आयोजित केली होती? पहा, तर महत्वाचा प्रश्न आहे छत्तीसगड. छत्तीसगड रथयात्रा आयोजित केली होती. या प्रश्नाला मी स्टार मारतो, लक्षामध्ये राहू द्या. पुढे खालीलपैकी कोणता अधिनियम 1776 पूर्वी अस्पृश्यता अधिनियम म्हणून ओळखला जात होता? तर ते आहे मित्रांनो कोणता? तर नागरी हक्क संरक्षण अधिनियम. पुढे 14 ऑक्टोबर हे इथे पुढे आहे 14 ऑक्टोबर 2022 मध्ये इंडो पॅसिफिक क्षेत्रातील आपत्ती निवारणादरम्यान समन्वय साधण्यासाठी दोन लष्करामध्ये सहयोग घडवण्याचे उद्दिष्ट असलेल्या भारतीय अमेरिकी सैन्याचा संयुक्त मानवतावादी मदत सराव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? तर हे पडला मित्रांनो कुठे? विशाखापट्टणम. हा, याला अरबी समुद्र विशाखापट्टणम हे कोरोमंडल किनाऱ्यासाठी प्रसिद्ध, कोरोमंडल किनारा. आणि इथेच कोचीन नावाचा बंदर आहे, याच भागामध्ये. या कोचीन बंदराला अरबी समुद्राची काय म्हटली जाते? राणी म्हटली जाते. प्राणीसृष्टी पटकृमीचे वर्गीकरण शास्त्रीय करण काय आहे? तर पंचकृमी संघ. भारतातील खालीलपैकी कोणत्या नेत्याचे इजिप्त अरब गणराज्य येथे हवामान बदलासाठी COP27 मध्ये राष्ट्रीय वक्तव्य केले? तर ते आहेत मित्रांनो भूपेंद्र यादव. चालू घडामोडीचा प्रश्न आणि जुना आहे, लक्षामध्ये ठेवलं तरी चालते, नाही तरी काही प्रॉब्लेम नाही. 2022 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने गर्भपात समान अधिकार मिळावेत म्हणून लढणाऱ्या अविवाहित महिलेच्या बाजूने निकाल दिला. तर त्याचे न्यायमूर्ती कोण होते? DY Chandrachud. हे मराठी होते. DY Chandrachud हे मराठी मुंबई स्थित रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. यांचे वडीलही सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. त्याच्यानंतर मुलगा पण झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, खालीपैकी कोणत्या महिन्यात राज्यपालांनी गुजरात सार्वजनिक परीक्षा आयोग माध्यमाचा प्रतिबंध अधिनियम 2023 ला संमती दिली? तर ते मार्च 2020. ओके. पुढे 1946 मध्ये कोण खालीपैकी कोणी विदर्भ महारोगी सेवा सेवा मंडळ स्थापन केले? ते आहेत मित्रांनो शिवाजीराव पटवर्धन, अमरावती. शिवाजीराव पटवर्धन, अमरावती या ठिकाणी विदर्भ महारोगी सेवा संघ स्थापन केले. ते आपण इथे स्टार म्हणून लक्षामध्ये ठेवायचे. पुढे आहे मित्रांनो, बघा हे इकडे लक्षात असू द्या. खालीलपैकी समाज सुधारापैकी कोणा सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाते? ते कोण? ते सार्वजनिक काका आहेत गणेश वासुदेव, गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखले जात असत. राजा राममोहन राय यांचा जन्म बंगाल प्रेसिडेन्सी मधील राधानगरीतील 1772 या ठिकाणी झाला, हुगळी या ठिकाणी, राधानगर जिल्ह्यामध्ये. ओके. पुढे खालीपैकी कोणत्या संविधानिक सुधारणा अधिनियमाआधारे भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, हे 42वी संविधानिक सुधारणा अधिनियम, 42वी राज्य घटना दुरुस्ती आहे. त्या 42व्या राज्य घटना दुरुस्तीला सर्वात मोठी घटना दुरुस्ती सुद्धा म्हणल्या जाते. डिसेंबर 2022 मध्ये कोणत्या राज्यात हवामान बदल आणि आपत्ती व्यवस्थापन सामोरे जाण्यास मदत करण्यासाठी म्हणून SBI foundation आणि युनेस्को यांनी एक प्रकल्प सुरू केला? ते उत्तराखंड. नेहमी भूस्खलन, पुरासारखे अडचणी या उत्तराखंडला द्याव्या लागतात, म्हणून तिथे शासनाने या पद्धतीचा उपक्रम राबवला. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वाधिक आहे? तर मित्रांनो, केरळमध्ये साक्षरता दर सर्वाधिक आहे आणि सर्वात कमी आहे बिहारमध्ये. खालीपैकी कोणत्या खेळाडूला हॉकी इंडियाकडून 2023 मध्ये मेजर ध्यानचंद गौरव पुरस्कार 2022 सन्मान केला? गुरु बख्श सिंग यांना करण्यात आले. लक्षामध्ये ठेवा.